जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मस्त कुरकुरीत जलेबी करणार आहे. इन्स्टंट जलेबी आहे, वरून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त रसरशीत, झटपट तयार होते, अर्ध्या तासात तयार होते. परफेक्ट प्रमाण दिलं आहे. सर्वात आधी जिलेबीसाठी पाक करायचा. एक भांडं घ्यायचं, त्यात दीड वाटी साखर, ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घ्यायचं, मिक्स करायचं. साखर विरघळून घ्यायची. याचा एक तारी पाक करायचा नाही, एक तारीपेक्षा कमीच करायचा. लो फ्लेमवर पाच ते सहा मिनिटात पाक तयार होतो. यामध्ये थोडासा food कलर, केशरी कलर टाकत आहे. मिक्स करायचं. साखरमध्ये पाणी कमी टाकलेलं आहे, त्यामुळे पाक लवकर तयार होतो. आपण पाक चेक करू. अशी हलकीशी तार निघत आहे, असाच पाक पाहिजे. पाक एक तारीपेक्षा कमी करायचा. गॅसची फ्लेम बंद करायची. यामध्ये दहा ते बारा केशर काड्या, एक लहान चमचा लिंबू रस. लिंबू रस टाकल्यामुळे पाक घट्ट होत नाही, क्रिस्टलाइज होत नाही. मिक्स करायचं. जिलेबीसाठी पाक आपल्याला हलकासा गरमच लागेल. जिलेबीचं बॅटर तयार करण्यासाठी एक वाटी मैदा, ज्या वाटीने साखर घेतली, पाणी घेतलं त्याच वाटीने मैदा घ्यायचा. एका भांड्यात मैदा, या चमच्याने एक चमचा बेसन. बेसन टाकल्यामुळे जिलेबी कुरकुरीत होते. त्याच चमच्याने एक चमचा वितळून घेतलेलं साजूक तूप आणि त्याच चमच्याने चार चमचे दही, थोडं आंबट दही घ्यायचं. यामध्ये लहान चमच्याने पाव चमचा सोडा, थोडीशी बेकिंग पावडर, अर्धी वाटी पाणी, हे मिक्स करायचं. ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घ्यायचं. एकाच वेळी पाणी टाकायचं नाही, असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं फेटून घ्यायचं. असं पीठ तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. हे पाच मिनिट असंच मुरू द्यायचं आहे. जे प्रमाण सांगितलं आहे तेच घ्या, म्हणजे जिलेबी छान होईल. मी या दुधाच्या पिशवीने जिलेबी करणार आहे. स्वच्छ धुवून घेतली. पायपिंग बॅग मिळते, त्याने केली तरीही चालेल. यामध्ये हे मिश्रण व्यवस्थित भरण्यासाठी एका ग्लासमध्ये ठेवायचं आणि असं भरून घ्यायचं. मिश्रण यापेक्षा पातळ करायचं नाही. वरच्या बाजूला पीठ बाहेर यायला नको. वर एक रबर लावून घ्यायचा. जिलेबी पाडण्यासाठी याचं छोटंसं टोक कापून घ्यायचं.
म्हणजे जलेबी पाडता येईल. जलेबी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल हलकंसं गरम पाहिजे, खूप कडकडीत गरम करायचं नाही. तेल असं चेक करायचं, यामध्ये थोडंसं मिश्रण टाकायचं. असं लगेच वर आलं की समजायचं तेल व्यवस्थित तापलं आहे. जलेबी तळण्यासाठी असं पसरट भांडच घ्यायचं, यामध्ये व्यवस्थित तळल्या जाते. सुरुवातीला चार ते पाच जलेबी तळत आहे. एक मिनिटानंतर अशी पलटून घ्यायची, दोन्ही बाजूला तळून घ्यायची. मस्त झाली आहे. तळून घेतली की लगेच पाकामध्ये टाकायची. गरम गरम जलेबी हलक्याशा गरम पाकामध्ये टाकायची आहे. पाक गरम असायला पाहिजे. गरम गरम जलेबी गरम पाकामध्ये टाकायची नाही, पाक हलकासा गरम असायला पाहिजे. यामध्ये अर्धा मिनिट ठेवायची आहे. याला असं पाकात ठेवायचं, दोन्ही बाजूला छान पाकात बुडवायचं आणि अर्धा मिनिटानंतर काढून एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे जास्तीचा पाक निथळला जाईल. जलेबी करताना थोडी प्रॅक्टिस असली की छान जलेबी करता येईल. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा. अशी निथळून घ्यायची आणि पाकात टाकायची. अर्धा मिनिट पाकात ठेवायची. अशी सर्व जलेबी मी करून घेते. मस्त वरून कुरकुरीत, आतून रसरशीत जलेबी तयार आहे. छान आतपर्यंत पाक मुरलेला आहे. इन्स्टंट जलेबी आहे, झटपट तयार होते. छान आतपर्यंत पाक मुरलेला आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.